हळदी कुंकू स्पेशल मस्त असं नवशिक्यांसाठी आवर्जून तिळगुळाची थाळी इथं शेअर केलेली आहे. मस्त असे तिळगुळाचं ताट तयार झालेलं आहे. कसे बनवले लगेच सुरुवात करूया. या दोन पदार्थांपासून किती पदार्थ तयार होतात ते आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाही आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. एका ताटामध्ये एक वाटी तीळ घेतली आणि एक वाटी गूळ घेतला. आता ते तीळ आहेत ते आपण एका कढईमध्ये घालून भाजून घेऊया. तर गॅसवरती कढई ठेवली, त्यामध्ये तीळ घातलं. आता ते सगळे तीळ आपण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. बघा, अगदी गुलाबी सर होईपर्यंत भाजून घ्यायचे तीळ. मस्त तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीपासून सप्तमीपर्यंत प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू असतं.
ते रथसप्तमी.
तर या हळदी कुंकवाला आपण एक तीळ आणि गुळापासून किती पदार्थ बनवू शकतो तेच आज आपण सोनालीज किचनमध्ये पाहतोय. तर बघा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि हो, सोनालीज किचनवरती कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. तर बघा, मस्त असे गुलाबी सर होईपर्यंत तीळ आपण भाजून घेतलेले आहेत. तीळ जास्त काळे पण करायचे नाही आहेत, तर हलकेसे गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचे. या तिळाला आपण आता व्यवस्थित असं थंड करून घेऊया. तर बघा, पाच मिनिटांनी आपले व्यवस्थित असे तीळ थंड झालेले आहेत. आता हा गूळ मी फोडून घेतलेला आहे. आता या तिळापासून आणि गुळापासून लगेच आपण पदार्थ बनवायला सुरुवात करूया. तर बघा, इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये घातले तीळ. आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा घेतलेला गूळ. गूळ इथं मी फोडून घेतलेला आहे, तुम्ही चिरून घेतला तरी चालेल, फोडून घेतला तरी चालेल. बघा, आता झाकण लावूया. पण आता यामध्ये घालायची राहिली ती विलायची. आता यामध्ये घालूया दोन विलायची. तर बघा, यामध्ये मी घालते विलायची. विलायचीने आपल्या तिळगुळाला खूप छान असा स्वाद येतो. तर बघा, दोन विलायची इथं मी सोलून घातल्यात तिळगुळमध्ये. आता याला व्यवस्थित असं बारीक करून घेऊया. तर बघा, मिक्सरमधून व्यवस्थित असं फिरवून मी याला बारीक करून घेतलेला आहे. बघा किती मस्त असं बारीक झालेलं आहे. बघा, आता लगेचच आपण पदार्थ बनवायला सुरुवात करायची आहे. थंडीच्या दिवसामध्ये तीळ खाल्ले की शरीराला भरपूर त्याचा फायदा होतो. थंडीच्या दिवसात आपल्या शरीराला उष्णतेची गरज असते आणि तिळामध्ये भरपूर अशी उष्णता असते, त्यामुळे थंडीमध्ये आवर्जून तिळगुळ हे खाल्लं जातं. तर बघा, इथे एका वाटीमध्ये आपण जे मिक्स करून घेतलेले तिळगुळ आहेत ते तिळगुळ एका वाटीमध्ये काढलं आणि आता मस्तपैकी आपण याचे तिळगुळ बनवूया. बघा, आता जो विकत आणलेला हलवा आहे तो हलवा घ्यायचा आणि ज्यावेळेस आपल्याकडे हळदी कुंकवाला बायका येतात तो हलवा त्या तिळगुळामध्ये टाकायचा आणि बायकांना एक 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 चमचा द्यायचा. हा होता पहिला पदार्थ. बघा, हे आपण फटाफट तिळगुळ तयार केलं. आता बनवूया तिळगुळाचे लाडू. तर बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू इथं आपण कसे बनवायचे ते पाहणार आहोत. आता जे आपण कूट कांडून घेतलेलं आहे त्या कुटाचे आपण छोटे छोटे लाडू सुद्धा वळू शकतो. जर तुम्हाला असे तिळगुळ द्यायचे नसतील तर याच कांडून घेतलेल्या तिळगुळाचे आपण छोटे छोटे लाडू सुद्धा करू शकता. जर असे तिळगुळ द्यायला आवडत नसतील तर तुम्ही लाडू बनवून द्या छोटे छोटे. बघा, मस्त बिना पाकाचे अगदी फटाफट असे तिळगुळाचे लाडू इथं तयार होतात. बघा, मस्त असा लाडू तयार झालेला आहे. बघा, साधारण एका माणसासाठी एक असा लाडू जर बनवून ठेवला तर आरामात तुम्ही तो देऊ शकता. हा झाला दुसरा पदार्थ. आता तिसरा पदार्थ कोणता ते सुद्धा मी सांगणार आहे. आता हे जे कांडून घेतलेलं तिळगुळ आहे तर हे तिळगुळ जर आपण चपातीच्या कणकेत भरलं, म्हणजे आपण उंड्यामध्ये चपातीच्या भरलं तर याची तिळगुळाची पोळी तयार होते. झाले की नाही याचे तीन पदार्थ. आणखीन एक सांगते तुम्हाला, तिळाचे अख्ख्या तिळाचे लाडू सुद्धा ते सुद्धा इतके भन्नाट लागतात. त्याची रेसिपी सुद्धा मी अगोदर दिलेली आहे. आणि तिळाची चिक्की सुद्धा केली जाते. तर तिळगुळ हे दोनच पदार्थ आहेत, पण त्याच्यापासून असे इतके भन्नाट अशा रेसिपी तयार होतात. तर बघा, इथं मी तिळगुळाचे लाडू तयार केलेले आहेत, इथं कांडलेले तिळगुळाचे लाडू तयार केलेले आहेत आणि इथं हलवा आहे आणि हलवा घालून तिळगुळ कसे तयार करायचे ते सुद्धा दाखवलेलं आहे. तर चिक्की आणि अख्ख्या तिळाचे लाडू मी अगोदरच आपल्याबरोबर शेअर केलेले आहेत, तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि इथं थाळी आपली तयार झालेली आहे. हळदी कुंकवासाठी मी इथं थाळी तयार करून ठेवलेली आहे. बघा, संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू वेगवेगळ्या दिवशी ठेवलं जातं. कोणाला काही अडचणी असतात संक्रांतीला तरी ते नंतरच करतात हळदी कुंकू. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठलेही पदार्थ यातला सोपा वाटेल तो करून बघा. कसा वाटला माझा हा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. फक्त मकर संक्रांतीपुरतंच नाही तर एरवीसुद्धा तुम्ही सगळ्यांसोबत गोड गोड बोला. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोनालीज किचनच्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्राम पेजला सुद्धा नक्की फॉलो करा. चला पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि हटके व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि मजेत राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.